नमस्कार मंडळी, कसे आहात? तर आज मी तुम्हाला ऑलरेडी जी आपण शेअर केलेली आहे पावडर तीच मी शेअर करणार आहे. त्याच्यामध्ये थोडासा फरक केलेला आहे, कारण ना जसे जसे नवीन सबस्क्रायबर ॲड होत राहतात ना ते आपल्या चॅनलवर नवीन असतात आणि मी आपल्या शॉर्ट व्हिडिओमध्ये वगैरे तुम्ही बघता की मी ही पावडर पिते, ती पावडर पिते आणि मग ती पिल्यानंतर तुम्ही कमेंट करता की कशी बनवली, कारण ऑलरेडी मी वेट लॉस भरपूर केलेला आहे. मी माझं जे आहे ते तुमच्याबरोबर प्रत्येक गोष्ट शेअर करत असते, त्यामुळे तुम्हाला प्रश्न पडतो हे कसं बनवलं. त्यासाठीच मी आज मी जी वेट लॉससाठी पावडर वापरते किंवा वेट लॉस करण्यासाठी ती त्याची रेसिपीसुद्धा दिलेली आहे, पुढं ती बघा. त्याआधी मी तुम्हाला सांगते, जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील मॉम्स किचन जॉयला आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मी कोणी डॉक्टर नाही आहे, पण मी जे काय अनुभवातून शिकले तेच तुमच्याबरोबर शेअर करते. थोडासा अभ्यास, थोडासा अनुभव घेऊनच प्रत्येक गोष्ट मी तुम्हाला सांगत असते. त्यामुळे जर तुम्हाला आवडत असतील व्हिडिओ तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर हि हिवाळ्यामध्ये सर्वांनी वजन कमी करायला सुरुवात केलेली आहे. भुकेवर ताबा कसा ठेवताय ते तुम्ही कमेंट करून सांगा, कारण थंडीमध्ये भरपूर भूक लागते, त्याच्या रिलेटेडसुद्धा आपण भरपूर व्हिडिओ बनवत आहोत की भूक कशी कंट्रोल करायची किंवा थंडीमध्ये वेट मॅनेजमेंट कसं करायचं ते. तर मी तुम्हाला सांगते, ही जी पावडर आहे ना, ही जर तुम्ही पिणार असाल किंवा मी पिते ना, तर त्या दिवशी मी डिटॉक्स ड्रिंक पित नाही. डिटॉक्स ड्रिंक जर मी पिलं तर ही पावडर पित नाही. म्हणजे एक दिवस डिटॉक्स ड्रिंक, एक दिवस हर्बल टी, एक दिवस ही पावडर, म्हणजे आलटून पलटून, म्हणजे आपल्या शरीराला आपण म्हणतो ना की डॉक्टरांनी एखादी गोळी दिली तर त्या गोळीची आपल्याला सवय लागून जाते. मग आपल्याला आजार जरी नसला ना तरी आपल्याला असं वाटतं की आपण आजारी पडलोय. तशी आपल्या शरीराला कोणतंही हॅबिट बसलं नाही पाहिजे. आता चहा चहा पिणं हे सुद्धा एक हॅबिटच असतं. जसं की ड्रिंक लोकांना सोडणं होत नाही, तसं चहासुद्धा चहासुद्धा ही एक काय म्हणतो आपण, काय ड्रिंकची काय लागते आदत, म्हणजे ते समजलं असेल तुम्हाला मला काय म्हणायचं आहे ते. एक आपल्याला एक अशी हे होती सवय लागून जाते की आपल्याला ते सुटत नाही. तसं आपल्या शरीराला अशी कोणतीही सवय लागायला नको, चांगली असो, म्हणजे खाण्याच्या बाबतीत सांगते मी, चांगली सवय पाहिजेच आपल्याला, पण जरी फायदे होत असतील तरी शरीराने त्याच्यावर डिपेंड नाही राहिलं पाहिजे. म्हण म्हणून मी ह्या गोष्टी आलटून पलटून ह्यावेळी हे खाल्लं, पुढच्या वेळेस ते खायचं वेट लॉससाठी, किंवा वेगवेगळ्या पद्धती वापरायच्या, म्हणजे शरीराला सगळ्याची सवय होते, शरीर एका गोष्टीवर डिपेंड राहत नाही. आता ही जी पावडर आहे ते दिवसभरातून अर्धा ते पाऊण चमचाच प्यायची आहे, कोमट पाण्यामध्ये प्यायची आहे किंवा थंड पाण्यामध्ये प्यायची आहे. आता ज्याला उष्णतेचा त्रास आहे ना, आता नॉर्मली थंडीच्या दिवसामध्ये जास्त उष्णतेचा मला नाही वाटत तरा त्रास होत असेल, मला कधी उष्णतेचा त्रास होत नाही, त्यामुळे मी कोमट पाण्यामध्ये ही पावडर पिते. आणि मी प्रत्येक जेवणानंतर नाही पित. हेवी जेवण जेव्हा माझं असतं, हेवी जेवण माझं दुपारचं हेवी जेवण असतं, संध्याकाळचं मी हलकं जेवण जेवते आणि नऊच्या आत जेवते. तर मी दुपारी पिते ही पावडर जेवण झाल्यानंतर अर्ध्या तासाने अर्धा किंवा पाऊण चमचा प्यायची. आपली जेवढी चमच्यामध्ये फुल एकदम भरून नाही चमचा प्यायचा आहे, अर्धा भर चमचा पोटात गेली तर मग सकाळी डिटॉक्स ड्रिंक नाही घेतलेलं पाहिजे आपण किंवा हर्बल टी नाही घेतलेला पाहिजे. आणि ही पावडर रिपीट व्हायला नको का, तर वजन कमी करायचं आहे म्हणून शरीरावर जास्त प्रयोग करणं काही उपयोगाचं नसतं की ह्यानं वजन कमी होते म्हणून सकाळ दुपार संध्याकाळ पावडर पी नाही, पोटाचा आग भडका होईल. तर मी तुम्हाला याची रेसिपीसुद्धा सांगते आहे मी, ती पुढे जाऊन बघा. त्याआधी बा मागं जेव्हा हा व्हिडिओ टाकला होता मी, याच्यामध्ये एक इन्ग्रेडियंट ॲड केला नव्हता, तो ॲड केलेला आहे याच्यामध्ये. तुम्हाला याच्यातला कुठला इन्ग्रेडियंट स्किप करायचा असेल तरी तुम्ही स्किप करू शकता, तुमच्या हिशोबाने तुम्हाला जसं आवडेल तसं तुम्ही करू शकता. आणि सुरुवातीला टेस्ट घेणे घ्यायची असेल तुम्हाला तर तुम्ही थोडे थोडेसं प्रमाण घेऊन बनवून घ्या. आवडली तर ठीक, नाही आवडली तर तुम्ही डिटॉक्स ड्रिंक आहेच आपल्याला, हर्बल टी आहे. बॉडीचं डिटॉक्सिफिकेशन महत्त्वाचं आहे, म्हणून ह्या पावडरी किंवा ह्या ज्या गोष्टी आहेत त्या आपण वरून इंटेक घेत असतो याचा, की आपलं शरीर जे आहे ते साफ झालं पाहिजे, पचनक्षमता, आपलं मेटॅबॉलिझम जे आहे ते व व्यवस्थित चाललं पाहिजे, आपली भूक कंट्रोलमध्ये राहिली पाहिजे. आणि थंडीच्या दिवसात खूप मोठा चान्स आहे तुम्हाला वजन कमी करण्यासाठी. मी केलेलं आहे, तुम्ही करू शकता. नऊ तासाची ड्युटी करून, घरातलं काम बघून, मुलांचा अभ्यास बघून सगळं मी वजन वेट लॉस केलेलं आहे. मुलगी चार वर्षाची झाल्यानंतर सीझर होऊन मी वजन कमी केलेलं आहे, मग तुम्ही का नाही करू शकत? कॉन्फिडंट राहा, स्वतःचा कॉन्फिडन्स वाढवू द्या. कॉन्फिडन्स जर तुमचा लूज झाला तर वजन कमी होणार नाही. स्ट्रेस जर तुम्ही घेतला तरी वजन कमी होणार नाही. झोप जरी तुम्ही कमी घेतली तरी वजन कमी होणार नाही. एखाद्या टायमिंगचा नाश्ता, जेवण काहीतरी स्किप केलं, पोटमारा केला तरी वजन कमी होणार नाही. पाण्याचं प्रमाण शरीरामध्ये कमी ठेवलं तरी वजन कमी होणार नाही. त्यामुळे ह्या ज्या गोष्टी आहेत, झोप, पाणी, स्ट्रेस, ह्या गोष्टी नको आहेत. म्हणजे पाणी पिलं पाहिजे, झोप घेतली पाहिजे प्रॉपर, व्यवस्थित जेवण जेवलं पाहिजे. कसं कोणत्या टायमिंगला खायचं ते टायमिंग फिक्स करा. अजिबातसुद्धा तुमचं वजन वाढणार नाही किंवा आहे ते वजन नक्की कन्फर्म शंभर टक्के तुमचं वजन जर तुम्ही सगळं व्यवस्थित फॉलो केलं ना. कारण माझं पण एक असं वाईट रुटीन होतं, ते मी चेंज केलं, स्वतःसाठी वेळ काढायला लागले जेवणासाठी, व्यवस्थित शांत मोबाईल टी व्ही समोर चालू ठेवून अजिबातसुद्धा जेवणाचा प्रयत्न करायचा नाही. सगळं शांतीमध्ये जर केलं ना तुम्ही व्यवस्थित तर सगळं होतं. तर बघा मी पुढे रेसिपी दिलेली आहे, तुम्हाला बनवायची असेल तर तुम्ही कमेंट करा की मी बनवणार आहे म्हणून. Thank you, bye bye. तर बघा पॅन गरम करायला ठेवलेला आहे. आता इथं जे प्रमाण आहे ना मी थोडं थोडंसंच घेणार आहे, प्रत्येकी दोन चमचे. का माहिती आहे का, माझ्याकडे ऑलरेडी पावडर शिल्लक आहे थोडीशी माझी. तुम्हाला जर महिन्याभरासाठी बनवायची असेल ना तर तुम्ही पन्नास पन्नास ग्रॅम प्रत्येक गोष्ट घेऊ शकता. फक्त त्याच्यामध्ये ना मेथीचे प्रमाण जे आहे ते थोडेसे मी कमी घेते, कारण ना मेथीचा कडवटपणा मला आवडत नाही. मी मेथीचं पाणी सेपरेट पिते. मेथीचं पाणी खरंच पी सी ओ डीसाठी मला फायदेशीर ठरलेलं आहे.
तर आता मी बघा दोन चमचे कच्ची बडीशेप घेतली, दोन चमचे जिरे घेतले, दोन चमचे ओवे घेत ओवा घेतला सॉरी, आणि त्याच्यानंतर थोडेसेच मी मेथीदाणे घेतलेले आहेत आणि दोन चमचे कलोंजी घेतलेली आहे. आता फ्लेम जी आहे गॅसची ती छोटीच ठेवायची आहे, अजिबातसुद्धा मोठ्या गॅसवर आपल्याला सगळं हे भाजायचं नाही आहे, कारण ते करपून जातं, त्याचा काय फायदा होणार नाही आपल्याला. सगळे जे न्यूट्रियंट्स आहेत ते पाण्यामध्ये उतरले आपल्या की आपल्या शरीराला खूप फायदा होतो. ज्याला ते सकाळी डिटॉक्स ड्रिंक घेणं होत नाही त्यानं हे घ्यायचं आहे, आणि डिटॉक्स ड्रिंक घेत असाल तर हे घ्यायचं नाही आहे, कारण पोटामध्ये आग पडू शकते. एका वेळेला एकच घ्यायचं आहे. आज डिटॉक्स ड्रिंक घेतली तर उद्या ही पावडर घ्या. तर दिवसभरामध्ये फक्त अर्धा चमचा किंवा पाऊण चमचा, उष्णतेचा त्रास असणाऱ्यांनी अर्धा चमचा घेतली तरी चालेल. मला काय उष्णतेचा त्रास नाही आहे, त्यामुळे मी पाऊण चमचा अर्धा पाऊण चमचा घेते. आता हे छान भाजलं की थंड होऊन द्यायचं आहे आणि आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून आपल्याला छान ह्याची अशी पेस्ट करून घ्यायची आहे आणि बंद झाकणाच्या डब्यामध्ये आपल्याला हे भरून ठेवायचं आहे. याने तर माझं वजन कमी झालेलं आहे, तुम्हाला माहिती आहे, ऑलरेडी ही शेअर केली होती पावडर, तरी पण खूप कमेंट येत होते अजून एकदा दाखव म्हणून दाखवली. तर ह्याने मला फार फायदा झालेला आहे. तुम्हाला बनवायचं असेल तुम्ही बनवू शकता. Bye bye.